Preview.
Aurangabad येथील कामगार शक्ती संघटनेच्या वतीने कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत रुजू करावे या मागणीसाठी अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. महानगरपालिकेच्या आस्थापनावर 700 पद रिक्त असून त्यांना कायमस्वरूपी ठराव मंजूर करून सामावून घ्यावे अशी मागणी औरंगाबाद महानगरपालिका आयुक्त यांना कामगार शक्ती संघटनेचे अध्यक्ष गौतम खरात, मधुकर बावस्कर, विजय हिवराळे, दत्ता सरवदे, मिलिंद गायकवाड, शेख हबीब आदींनी निवेदनाद्वारे केली आहे.
महानगरपालिकेचे दैनिक वेतनावर जे कर्मचारी गेल्या 27 वर्षापासून काम करतात, असे सगळे कर्मचारी गेल्या 27 वर्षापासून सेवेमध्ये आज कायम होऊ, उद्या कायम होऊ, परवा कायम होऊ या आशेने महानगरपालिकेमध्ये काम करत होते. महानगरपालिकेने 1999 मध्ये जो काही ठराव पास केला होता की जेवढे दैनिक वेतनचे कर्मचारी महापालिकेत काम करतायत त्या सगळ्या कर्मचाऱ्याला सेवेत कायम करावं. ठराव पास झाल्यानंतर 1124 लोकांना महापालिकेने सेवेत कायम केलं. उर्वरित 268 कर्मचारी जे दैनिक वेतनावर होते त्यांना मात्र कायम करता आलं नाही. तेव्हापासून आजपर्यंत महानगरपालिकेने 9 ठराव पास केले. मागच्या 6 महिन्यापूर्वी महानगरपालिकेचे महापौर, सभागृह नेता, विरोधी पक्षनेता, सभापती, उपमहापौर आणि सन्माननीय सदस्य यांनी 204 कर्मचाऱ्याला तात्काळ कायम करावा म्हणून आणि तो 2004 पासून त्यांना पेन्शन मिळेल अशी कारवाई करावी म्हणून प्रशासनाला आदेश दिले होते.
कॅमेरामॅन मंगेश वाकळेसह सुमित नावकर, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, औरंगाबाद. युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी आज हिंगोली दौरा केला. वसमत तालुक्यातील आसेगाव येथील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधताना पशुसाठी चारा वाटप करण्यात आला. शिवसेना ही मराठी माणसाचा आवाज असून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आदित्य ठाकरे म्हणाले. या प्रसंगी आमदार जयप्रकाश मुंदडा, बालाजी तांबोळी, उद्धव मुळे, वैद्यनाथ भालेराव यांच्यासह मोठ्या संख्येने गावकऱ्यांची उपस्थिती होती.
पण मला जेव्हा सांगितलं गेलं की अरे शिवसेनेचे मदत निधी म्हणून आपण शिवसेनेचा मदत टप्पा म्हणून पहिलं काय करणार, तर मी म्हणलं पशूंना आपण खाद्य देऊया. आणि म्हणूनच मी मक्याचं लोणचं माझ्यासोबत आणलं तुमच्या सगळ्या शेतांमध्ये द्यायला, म्हणजे तुम्ही ते तुमच्या पशूंना देऊ शकाल. अर्थात.
प्रतिनिधी साईनाथ मुळे, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, वसमत.
राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या मूर्तीची विटंबना केल्याच्या निषेधार्थ हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव येथील समस्त बंजारा समाज बांधवांनी दोषींना तात्काळ अटक करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. या संदर्भात भव्य मोर्चा काढण्यात आला.
1/2019 रोजी अहमदनगर येथील माळवणी, अहमदनगर येथील भाळवणी येथे स्वप्नील शिंदे नावाच्या एका माथेफिरू व्यक्तीने भगवान बाबाचे मूर्तीचं काम चालू होतं, तिथून भगवान बाबाच्या मूर्तीचा काही भाग घेऊन जाऊन तो एका शेतामध्ये नेऊन जाळला. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज येथे सेनगाव बंद आणि भव्य मोर्चा असा काढलेला आहे. आणि या स्वप्नील शिंदेवर जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. आणि आज सेनगाव बंदला सेनगाव येथील पोलीस प्रशासन आणि व्यापारी बंधूंनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही वंजारी समाजाच्या वतीने त्यांचे खूप आभार मानतो. बस.
प्रतिनिधी विश्वनाथ देशमुख, मराठवाडा टीव्ही रिपोर्ट, सेनगाव. परभणी जिल्ह्यातील धर्मापुरी येथे पृथ्वीराज देशमुख मुलींची सैनिकी शाळा येथे सैन्य दिनानिमित्त प्रात्यक्षिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींनी चित्तथरारक कवायतींचे प्रदर्शन केले. आगेच्या वर्तुळातून झेप घेणे, रायफल शूटिंग आदी प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शिक्षणाधिकारी डॉक्टर वंदना वाहुळ, उपशिक्षणाधिकारी माधव सलगार, संस्था उपाध्यक्ष कपिल देशमुख, मुन्नाभाऊ गायकवाड आदींसह शाळेतील विद्यार्थिनी व पालकांची उपस्थिती होती. कॅमेरामॅन राहुल भराडेसह प्रतिनिधी दिलीप बनकर, मराठवाडा TV report, Parbhani.
Preview.